सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिल्लोड. आवक तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक तीन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पंच्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक अठरा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक सहा हजार सहाशे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.